आता थर्ड नंबर आहे भाववाचक संज्ञा. आता भाववाचक संज्ञा कशाला म्हणतात, तर किसी प्राणी या वस्तू के दोष, गुण, स्वभाव का बोध कराने वाले शब्द भाववाचक संज्ञा कहते या कहलाते हैं. म्हणजे एखाद्या प्राण्याचं किंवा एखाद्या वस्तूचं त्याच्या आतमध्ये जे दोष आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा गुण आहेत, त्याच्या काहीतरी चांगल्या क्वालिटीज आहेत किंवा त्याचा स्वभाव आहे, ह्या सगळ्यांचा जो बोध होतो म्हणजे त्याच्यातून आपल्याला समजून येतं, त्या सर्वांना काय म्हणतात तर भाववाचक संज्ञा. आता भाववाचक संज्ञा ह्या फक्त एक्सप्रेस केल्या जातात, त्या आपल्याला दिसत नाहीत. आता फॉर एक्झाम्पल बचपन, सुंदरता, मिठास, गरमी, भक्ती हे काय करू शकतो आपण, फक्त अंदाजा लावू शकतो. जसं की आता हा बचपन, ह्याचं लहानपण चालू आहे, तर हे हा सुंदर आहे, कोणाला सुंदर दिसतो कोणाला नाही दिसत. सो हे काय झालं तर त्याची सुंदरता झाली. त्यानंतर मिठास, ते टेस्ट वरनं कळणार आहे, ते आपल्याला ते बघून नाही समजणार आहे. त्याच्यामुळे सॉरी, त्याच्यामध्ये आपण एक्झाम्पल बघूया. तर पहिला आहे ईमानदारी एक श्रेष्ठ गुण है. आता इमानदारी ही दिसते का, तर नाही. आपण जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीसोबत राहणार आहोत तेव्हा आपल्याला ती काय होणार आहे तर फील होणार आहे. म्हणजेच काय तर भाव हे आपल्याला दिसत नाही, तर ते आपण फक्त फील करू शकतो. सेकंड आहे विनम्रता व्यक्ती का आभूषण है. विनम्रता म्हणजे ज्यांचं वागणं खूप पोलाइट असतं. सो हे काय आहे तर त्या व्यक्तीचं आभूषण म्हणजेच दागिना असतो. थर्ड आहे कृष्ण और सुदामा के बीच गहरी मित्रता थी. आता हे जे मित्रता आहे, त्यांची जी मैत्री आहे ही काय होते आपण फील करू शकतो. लगेच बघितल्यावरती कोणी सांगणार आहे का ह्यांची मैत्री असेल किंवा काय, हे काय होणार आहे आपल्याला फील होणार आहे. सो आता कृष्ण आणि सुदामा हे काय असणार आहेत तर हे व्यक्तिवाचक संज्ञा असणार आहेत. का, कारण पूर्ण वर्ल्ड मध्ये कृष्ण आणि सुदामा हे एकच होते. अशा प्रकारे हे तीन ज्या संज्ञा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये अजून दोन संज्ञा आहेत.